गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्याकडे अनेकदा तक्रार करूनही आमच्या प्रश्नांकडे कोणी लक्ष देत नसल्यानं आज जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत समितीमध्ये येणार याची चाहूल लागताच महिलांनी थेट पंचायत समिती गाठून पंचायत समितीच्या कार्यालयासमोर ठिय्या मांडला. त्र्यंबक पंचायत समितीमध्ये एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं महिलांचा पाण्यासाठी पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये ठिय्या झाला. त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये टाकेदेवगाव या ठिकाणी आदिवासी पाड्यावर पावसाळ्यात देखील पिण्यासाठी पाणी मिळत नाही. 4 महिने झाले आणि घरकुलचे रोजगार हमी योजनेच्या माध्यमामधून मिळणारी मजुरी देखील मिळाली नसून सर्व महिला पंचायत समितीमध्ये ठिय्या मांडून बसल्या होत्या. उपमुख्य कार्यकारी अधिकारी आले आणि त्यांनी महिला बहिणींना भेटून मागण्या मांडणार गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवकांना सांगून आम्ही थकलो आहोत असं त्यांनी सांगितलं. त्र्यंबक तालुका टाकेदेवगाव ग्रामपंचायतमधील घरकुल योजनेचे 52 लाभार्थींचे रोजगार हमीचे एकही मस्टर काढले नाही याचा देखील जाब विचारणार असून पाणी पुरवठ्याचं काम झालं नाही मला विचारू नका असं जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी गुंडे यांनी सांगितलं. त्यानंतर संघटनेच्या महिलांनी जोपर्यंत आम्हाला साहेब भेटत नाहीत तोपर्यंत आम्ही पंचायत समितीतून जाणार नाही अशी भूमिका घेतल्यानं त्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी गुंडे यांनी महिलांना वेळ देऊन त्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या आणि तात्काळ पाणी पुरवठा सुरू करण्याचे संबंधित ग्रामसेवकांना आदेश दिले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.